जय जिजाऊ, जय शिवराय. आज आमच्या सर्व मराठा बांधवासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. मनोज जरांगे पाटलांनी अनेक दिवसांपासून जी लढाई आरक्षणाची हे के सुरू केली होती, त्या सुरुवात त्या लढाईचा अंत आज झाला आणि कुठेतरी आशेची किरण आम्हाला सगळ्यांना दिसत आहे. त्या लढाईमध्ये अनेक तरुणांचा बळी गेला, अनेक लोकांच्या त्यामध्ये म्हणजे अनेक दिवसांपासून ते काम करत आहेत. आणि खरोखर आता पाहिलं आपण मुंबईमध्ये कितीतरी समाज बांधव अक्षरशः रस्त्यावर, काळ्या रानात, दगडावर लहान मुलं, लेडीज अशा झोपलेल्या दिसत आहेत. ती अवस्था पाहून मन मनाला असं वाईट वाटत होतं. आणि ही लढाई अशीच सुरू ठेवण्यासाठी सगळेजण अगदी जीवावर उदार होऊन तिथं मुंबईमध्ये ठाण मांडून बसले होते. आणि अशा परिस्थितीमध्ये शासन प्रशासन यांनी झुकतं माप घेऊन आमची ही लढाई आरक्षणाची मान्य केली आणि शिक्षणामध्ये आम्हाला आरक्षण दिलं. त्याची नितांत आवश्यकता होती. अतिशय बिकट अवस्था मराठा समाजाची झालेली आहे आणि हे आमचे सखे सोयरे बऱ्या बहुतांश हे कुणबी आहेत आणि हे सगळे पुरावे देऊनही मान्य होत नव्हतं. ही लढी लढाई अटीतटीची निकराची झाल्यानंतर सरकारलाही झुकावंच लागलं आणि मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा दर्शवून सरकारने आमच्या मान्य मा मागण्या मान्य केल्या आणि शिक्षण.